ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण जे आता आषाढ महिना चालू आहे, ज्यांना का ग्रामीण भागामध्ये बोलीभाषेमध्ये म्हणतात आकाड, हा महिना आहे. आणि या आकाड महिन्यामध्ये काय असतं की एक जलदेवता, ज्याला का साता आसरा म्हणतो आपण, अशा देवींची पूजा असते. अशा ह्या देवी कुठं असतात? शक्यतो आपल्या शेतामधील विहीर, बोर वगैरे असतात त्या ठिकाणी स्थापन केल्या जातात. पण शक्यतो ही पूर्वी जी नद्या असतात, मोठ्या मोठ्या नद्या, अगर गावातील छोटी नदी वगैरे असेल ना, त्या ठिकाणी या देवतेची स्थापना केली जात असे. अगर पूर्वीपासून चालत आलेल्या काही ठिकाणी अशा देवींची स्थापना असे. तर हे ते अशा देवी असायच्या की तीन रस्ते, ज्या ठिकाणी तीन रस्ते मिळतात आणि तिथे अथवा तीन नद्या एकत्र येतात, अशा ठिकाणी एक यांची स्थापना असायची. तर या देवतेची पूजा केल्यानंतर आपल्याला सुख समाधान, घरातील सौख्य, सर्व गोष्टी, मुलांबाळाची संततीच्या बाबतीतल्या सर्व गोष्टी मिळतात आणि आपल्या काही अडीअडचणी त्या दूर होतात. याकरता या जलदेवतेची पूजा केली जाते. तर ही जलदेवता बऱ्याच ठिकाणी आपण पण स्थापन करतो. आपण जर शेतामध्ये बोर वगैरे घेतला असेल तर तिथे पण केल्या जाते. आणि बऱ्याच जणाला अलीकडे अलीकडे ही पूजा माहीत नाही. मग पारंपरिकरित्या ही पूजा कशी केली जाते, जी माझ्या मावशी आहेत, त्यांच्याकडून मी फोनवरून ती माहिती घेतलेली आणि मी ते माहिती तुम्हाला ते काय सांगतात ते पाहूया. कारण ही पूजा केल्यानंतर आपल्याला घरामध्ये समाधान लाभतं. बऱ्याच वेळेस काही किरकोळ आजार असतात, काही ते बरे होतात. तर चला, त्या मावशीचा फोन आपल्याकडे रेकॉर्ड केलेला आहे. मी ते फोनवरली रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवतो. त्यांच्याशी मी बातचीत केलेली. करायचे ते सांगा मला.
हा, सुरुवात करायची, तांदळे चांगले बघून घ्यायचे.
हा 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 म्हणजे
हा, चांगले बघून घ्यायचे. पुन्हा मग ते पाणी घेऊन धुवायचे.
हा.
पंचामृत ते घेऊन तर ते घेऊन धुवायचे, पुन्हा मांडायचे.
हा.
सात ओळीनं.
सात ओळीने मांडायचे. हा.
हा, मग पुन्हा लेकरं सात वळीने मांडायचे मोहरी.
बर. हा.
सिंदूर लावायचा.
हा हा.
हा, पुन्हा त्यांनी मग हे करायचं, मेहंदी, नखपालीश.
ठेवायचं का तिथं?
ना लावायचं त्याली, त्या आसराला लावायचं.
कुठे लावायचं नेमकं?
त्यांचे ते हे कपाळाला हळद कुंकू लावलं की त्यांच्या खालीच असं लावायचं, त्याच्यावरच मूर्ती आहे तर त्यालीच लावायचं.
बर बर. हा, मेहंदी लावायची आणि
मेहंदी लावायची, नखपालीश लावायचं, सुरमा लावायचा.
हा, बर. हा. सुरमा लावायचा. हा हा.
हा, आणि मग पुन्हा ते हे जोडवे, मंगळसूत्र, ते सगळं फण्या, ते सगळं ठेवायचं त्यांच्या मोहरी.
बर. हा.
हा, मोहरी ठेवायचं. पुन्हा मग ते झालं की पूजा ही मांडायची. पुन्हा पोती पोती घालायच्या, साड्या नेसायच्या पातळ.
बर.
हा, पातळ चढवायचे पुन्हा मंगळसूत्र आणि पुन्हा पूजा मांडायची मोहरी.
हा. हा. हा, पूजामध्ये काय काय वापरायचं?
पूजाला वय
हा हा.
ते खायचे पाना सात मांडायचे, त्याच्या खाली एक वाटी सुपारी, सात सात मांडायचे, तांदूळ ठेवायचे.
हा हा.
पिस सात सात पिस.
सात पीस.
वटी वटी. हा, वटी पिस.
वटीचं पूर्ण सामान.
हा, वटीच. सगळं सामान.
वटीचं पूर्ण. हा, वटीचं पूर्ण सामान. हा.
हो हो. सात पिसावर ठेवायचं.
हम्म, हम्म.
आणि ते मग तसं मांडायचं, पुन्हा त्यांचं जेवण मांडायचं.
जेवण आपण का जेवणाला काय काय करायचं असतंय?
ते हे पोळ्या, निवद. हा हा.
मला माहित आहे हे आता हे लोक, मी बोलतोय ना, इतर ऐकणार आहेत ते लोक, त्यांच्यासाठी विचारतोय मी, त्यांना कळलं पाहिजे.
हा. हो हो, बरं.
म्हणजे पोळ्या करायच्या आपल्या, पुरणपोळी.
हा.
पुरणपोळी.
हा, पुन्हा फळ, मुटका.
फळ, मुटका.
दिवे.
हा.
हा, दिवे.
दिवे. हा.
घुगऱ्या, आंबील.
घुगऱ्या, आंबील.
हा.
बर.
हा, करायचं ते आणि फेकायचं तिथं आपल्या शेतात त्या आसराच्या मोरी माग मोरी असं फेकायचं.
फेकायचं म्हणजे सगळ्या दिशांना, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
हा. हा हा हा, चौकट फेकायचं ते.
बर बर. हा.
हा.
आणि पुन्हा नंतर काय मग आपलं पोळी, पुरणपोळी.
हा. हा, पुन्हा फळ, मुटका.
फळ, मुटका.
दिवे.
हा.
हा, दिवे.
दिवे. हा.
घुगऱ्या, आंबील.
घुगऱ्या, आंबील.
हा.
बर.
हा, करायचं ते आणि फेकायचं तिथं आपल्या शेतात त्या आसराच्या मोरी माग मोरी असं फेकायचं.
फेकायचं म्हणजे सगळ्या दिशांना?
हा.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
हा हो, हा, चौकट फेकायचं ते.
बर बर हा.
हो.
आणि पुन्हा नंतर काय आपलं नमस्कार म्हणजे पाया पडायचे त्यांच्या?
हा, पुन्हा पाया पडायचं आसराच्या. आरती, हा, आरती म्हणायची.
आरती कोणती म्हणल्या जाते? आरती त्यांची आरती वेगळी ना आसराची का?
हा, ते आसराच्या म्हणतात की बाया ढालकी वाजणाऱ्या ते झांज वाजणाऱ्या म्हणतात.
बर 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 बर.
हो.
मग आपला नमस्कार करायचा म्हणजे पाया पडायचं त्यांच्या.
पाया पडायचं हो.
पाया पडायचं. माझ्या कुटुंबाला, माझ्या घराला सगळ्यांना सुखी ठेव.
हा हा. हो, आशीर्वाद द्या तुमच्या
तुझा आशीर्वाद असू दे, असं बोलायचं ना?
हा. हो. हा.
बर.
हो.
चांगली मांडली पूजा तुम्ही. हा.
हो, चांगली मानली.
तर मंडळी, तुम्ही ऐकलं, आता तुम्हाला आवाज व्यवस्थित आला का नाही ते मला नाही सांगता येणार, परंतु तुमच्या लक्षात आलं असेल की ही एक सोपी, तसं काही एवढी अवघड नाही पूजा. तर तुम्ही आता हे आषाढ महिना चालू आहे, आखाड महिना चालू म्हणतात आपण. तर आता तुम्हाला मंगळवार आहे आणि शुक्रवार पण आहे. या देवीच्या वारा दिवशी ही पूजा केली जाते. तर तुमच्याही घरात काही पूर्वदोष असतील, काही असतील, तर यासाठी तुम्ही ही पूजा अवश्य करावी. ही थोडक्यात माहिती तुम्हाला आमच्या मावशीने दिलेलीच आहे. कारण ही पारंपरिकरित्या जी पूजा मांडल्या जाते, अगर काय केलं जातं, ही त्यांच्याकडून मी माहिती फोनद्वारे घेतली होती. तर तुम्ही फोटो बी पाहिले, तुम्ही याच्यावर मी फोटो त्यांनी कशी पूजा मांडली, कशी केली. आमच्या ताईतनं ते त्यांच्याकडे ही पूजा मांडली त्यांनी परवाच्या दिवशी शुक्रवारी. हे तिथले फोटो होते आणि तिथूनच मी फोन केलता इथे, त्यांच्याकडे बोललो रात्री आणि त्यांच्याकडून ही माहिती तुम्हाला देतोय. तर तुम्ही आता ही पूजा म्हणजे साती आसरा म्हणतात, जलदेवता म्हणतात, त्या देवतेची पूजा तुम्ही अवश्य करा. घरात सुख, शांती, समाधान, संततीविषयी सर्व गोष्टी मिळतात. ज्यांना संतती नसेल ती संतती प्राप्ती सुद्धा होते याने. तर असो, थोडक्यात ही माहिती दिली. तुम्हाला अधिक माहितीसाठी मला मेसेज करा, मी तुम्हाला अजून सांगेल व्यवस्थित विचारून मावशीला. तर मंडळी, आता आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.